नमस्कार, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत खमंग असे शेंगदाणे कसे भाजायचे. आतपर्यंत भाजल्या जात नाहीत, बहुतेक वेळेला वरतूनच भाजतात, वरतून करपट होतात, पण तरीही आतपर्यंत भाजले जात नाहीत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेतलेले आहे, पाहू शकता. आणि शेंगदाणे भाजताना शक्यतो कढई लोखंडाचीच वापरायची आहे, जाड तळाची वापरायची आहे, जेणेकरून शेंगदाणे आतपर्यंत भाजले जातील. आणि कढई तापल्यानंतर बारीक गॅस करून शेंगदाणे भाजायचे आहेत. गॅस बिलकुल मोठा न करता गॅस बारीकच ठेवायचा आहे. या पद्धतीने पाहू शकता, गॅस बारीकच केलेला आहे मी. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपले अर्धवट शेंगदाणे भाजलेले आहेत, थोडेसे डाग आलेले आहेत, पण गॅस बारीकच आहे, मोठा केलेला नाही आहे गॅस, पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला 10 ते 12 मिनिट लागतात शेंगदाणे भाजून घेण्यासाठी. आता हलकेसे डाग आलेले आहेत, पाहू शकता, पण आतपर्यंत भाजलेले नाही आहेत. आतपर्यंत भाजण्यासाठी आपण एकसारखे हलवत राहणार आहोत या पद्धतीने, जेणेकरून शेंगदाणे छान आतपर्यंत भाजले जातील. आता पाहू शकता अजून थोडे जास्त भाजलेले आहेत, पण करपलेले नाही आहेत, करपट वास लागत नाही आणि वरतून काळे बिलकुल होत नाहीत. या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. अजून एक 5 मिनिटांनंतर छान शेंगदाणे भाजलेले आहेत, तरी देखील आपल्याला आणखीन 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपल्याला इथे ॲल्युमिनियमची कढई वापरायची नाही आहे, शक्यतो लोखंडाचीच कढई वापरायची आहे, जेणेकरून शेंगदाणे छान आतपर्यंत भाजले जातील, पाहू शकता. आणि लोखंडाची कढई वापरल्याने आच एकदम बारीक ठेवायची आहे आणि पूर्ण कढई शक्यतो एकसारखी गरम राहते. ॲल्युमिनियमच्या कढईचं काय होतं, ती फक्त बुडालाच म्हणजे खालच्या साईडनेच जिथे आच आहे गॅसची तिथपर्यंतच गरम राहते आणि शेंगदाणे खाली करपून जातात. म्हणून आपण शक्यतो लोखंडाचीच कढई वापरायची आहे शेंगदाणे भाजण्यासाठी. पाहू शकता छान शेंगदाणे भाजलेले आहेत, पाहू शकता. आणखीन आपण 2 मिनिट अजून भाजून घेणार आहोत.
या पद्धतीने. आणि गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत गॅस बारीकच आहे, मोठा बिलकुल केलेला नाही आहे मी. पाहू शकता सुंदर साल तडकले आहे शेंगदाण्याचे. या पद्धतीने भाजून घेतल्यानंतर आपला शेंगदाण्याचा कूट देखील सुंदर आणि चविष्ट खमंग होतो. पाहू शकता सुंदर कलर आलेला आहे शेंगदाण्याला, आतपर्यंत भाजलेले आहेत. आपण आता हे शेंगदाणे काढून घेणार आहोत. सुंदर आतपर्यंत भाजलेले आहेत आपले, पाहू शकता. आपण आता शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. पाहू शकता कलर सुंदर आलेला आहे. आपण आता हे 5 ते 10 मिनिट फॅनखाली ठेवणार आहोत थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर आपण शेंगदाणा कूट कसा करायचा ते देखील पाहणार आहोत. पाहू शकता कलर सुंदर आलेला आहे. आपण आता थंड करून घ्यायचे आहे. शेंगदाणे इथे 5 ते 10 मिनिटानंतर छान थंड झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. इथे छोटं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, आपण ज्यामध्ये चटणी काढतो ते भांडं घेतलेले आहे. तुम्हाला जर मोठं घ्यायचं असेल तुम्ही मोठं घेऊ शकता. आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून 1 ते 2 वेळा पल्स मोडवर करून घ्यायचं आणि नंतर शेंगदाणा कूट बारीक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने तयार झाला आहे आपला. पाहू शकता सुंदर खमंग आणि चविष्ट लागतो या पद्धतीने केल्यानंतर. सुंदर झालेले आहे, कलर देखील छान आलेला आहे, पाहू शकता. आणि मी इथे शेंगदाण्याचे साल काढलेले नाही आहे. तुम्हाला जर काढायचे असेल तर तुम्ही देखील इथे शेंगदाण्याचे साल काढून घेऊ शकता. पाहू शकता सुंदर कलर आलेला आहे. या पद्धतीने करून घेतल्यानंतर भाजीला देखील अप्रतिम चव येते, चटणी देखील छान होते शेंगदाणे या पद्धतीने भाजून घेतल्यानंतर. तुम्हाला जर चटणी कशी करायची हे पाहायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा किंवा कमेंट टाका. मी चटणी देखील कशी करायची आहे त्याची रेसिपी नक्कीच अपलोड करेल. या पद्धतीने करायचं आहे आपल्याला शेंगदाणा कूट तयार झाला आहे. पाहू शकता. माझी रेसिपी पाहिली, वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.